एक काळ तो होता असा मधला होता की जिथे एक 30-35ची नायिका एक्सेप्ट होत नव्हती. आत्ता माझं जे वय आहे त्या वयाची नायिका रिप्रेझेंट करण्याची संधी मिळायला हवी असं मला वाटतं. अत्यंत माझं कथेत महत्त्वाचं स्थान आहे आणि तरी मी मुलींच्या आयुष्यात ढवळाढवळ करतेच आहे. कालिंदी खूप मध्यमवर्गीय आहे, तिच्या डोक्यावर कर्ज आहे, असं असतानाही ती एवढ्या असं जे झगामगा माझ्याकडे बघा घातलंय तिने. लीलाचा स्वभाव बघता तिला माहिती आहे की ही धांदरटपणाकडून काहीतरी करणार आणि काहीतरी गडबड होऊ शकते. लीला जशी तुमची तसं तिचं कुटुंबही तुमचंच आहे ना. सो एजे लक्ष ठेवा हा कालिंदीवर.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, navri mile hitlerla या मालिकेत लग्न सोहळा सुरू आहे आणि नवरीची आई माझ्यासोबत आहे, म्हणजेच शीतलताई माझ्यासोबत आहे. ताई, कशी आहेस?
मी एकदम फाईन. आणि प्रेक्षक आता म्हणजे त्यांना असं वाटत असेल ना की रमाची आई असते, ही लीलाची आई असते, तर हे कसं काय होतंय. पण मला मज्जा येते नवऱ्या मुलीची आई बनताना, कारण it's fun. कारण ह्यापूर्वी मी ज्या काही भूमिका केल्या त्यात मी बऱ्याचदा म्हणजे मुलाच्या बाजूने होय आहे आणि ह्या दोन लास्ट प्रोजेक्ट्स आहेत की जिथे मी मुलीच्या बाजूने आहे आणि तरीही मी अत्यंत माझं कथेत महत्त्वाचं स्थान आहे आणि तरी मी मुलींच्या आयुष्यात ढवळाढवळ करतेच आहे. <laughs> मजा येते मला करायला.
अगदीच आहे, पण फार सुंदर दिसतेस. मुलीचं लग्न आहे, खूप छान लुक आहे. लुकबद्दल आधी काय सांगशील आणि ज्वेलरीजबद्दल काही सांगायला आवडेल का?
लुक म्हणजे की कालिंदी खूप मध्यमवर्गीय आहे, तिच्या डोक्यावर कर्ज आहे, असं असतानाही ती एवढ्या असं जे झगामगा माझ्याकडे बघा घातलंय तिने, पण हे सगळं खोटं आहे आणि तिने सगळे भाड्याने आणलेलं आहे. कारण मालिकेत सुद्धा असं आहे की तिला एजंटच्या घरी जेव्हा जेव्हा जायचं आहे तर ती जेवढी मोठी करोडपती माणसं आहेत त्यांच्यापुढे आपण नीट दिसलं पाहिजे. हे ती तिची एक मला वाटतं एक सगळ्यांचीच आपल्या एक माणूस म्हणून भावना असते की म्हणजे जिथे जाऊ तिथे प्रेझेंटेबल असलं पाहिजे. तर म्हणून ती तिची ऐपत नसताना ती बाजारातून हे सगळं खोटे असं भाड्याचे दागिने तिने आणले. सो बेसिकली तो विचार आहे. पण ऑफकोर्स पौर्णिमा ओक आमच्या डिझायनर, त्यांनी एक टिपिकल काय म्हणूया महाराष्ट्रीयन असं पद्धतीची साडी दिली आहे, Paithani, semi Paithani kind of. आणि दागिनेसुद्धा आत्ताच्या डिझाईनचे आहेत आणि मजा येते मला. हा कधी असा अंबाडा गजरा असा लुक मी माझा नव्हता. नेहमीच माझ्या व्यक्तिरेखा या अत्यंत उच्चभ्रू अशा होत्या, त्यामुळे कपडेसुद्धा त्या अनुषंगाने असायचे.
हां, लेविश.
पण ही भूमिका करताना आणि मध्यम वर्गाचं प्रतिनिधित्व करताना ज्याला मी बिलॉंग करते, माझ्यासाठी खूप इझी पण आहे आणि मला त्याचा अभिमानही वाटतोय की मी ज्या क्लासमध्ये आताही आहे, मी असं आत्ताही मध्यमवर्गीयच आहे आणि मी त्या वर्गाला रिप्रेझेंट करते. ऑफकोर्स माझी भूमिका खलनायकी पद्धतीची आहे, त्यामुळे त्यातला तो भाग सोडा की जिथे ती मध्यमवर्गाला दूषणं देते किंवा हे करते, पण deep inside as a Sheetal मला असं वाटतं की मी I am proud की मी मध्यमवर्गीय आहे आणि मी त्या वर्गाला या मालिके थ्रू रिप्रेझेंट करते.
अगदीच आहे, पण लीलाचं लग्न आहे, सो लेकीच्या लग्नासाठी काय तयारी सुरू आहे? आणि म्हणजे आम्ही पाहिलं की ती अंगठीच हरवली, काहीतरी झालं, सो काय सध्या सेटवर सुद्धा कसं वातावरण आणि ट्रॅकबद्दल काय सांगशील?
नाही, लीला धांदरट आहेच, त्याच्यामुळे ती वस्तू हरवते आणि माझा मूळ आक्षेप तोच आहे की नीट लक्ष दे, नीट लक्षपूर्वक काम कर. आणि मुळात ती माझी भाची आहे जी माझी मुलगी झाली आहे. सो एक तरीही कुठेतरी तिलाच सगळं छान मिळाल्याचं एक कुठेतरी असूया ही माझ्या मनात आहे आणि मला जे कायम सेकंड हँड मिळालं आहे त्याचं कम्पॅरिझन होऊन ती लीलाला ती पूर्णपणे एक्सेप्ट करत नाही आहे. असं असताना आज जेव्हा लीलासारखी मुलगी एजेसारख्या एका श्रीमंत माणसाने तिला लग्नासाठी विचारले असं म्हटल्यानंतर तिचं आयुष्य बदलू शकतं. आपल्याला जे जे मिळालं नाही ते हिला मिळू शकतं. ह्यामुळे तिला तिच्याबद्दल असूया तर आहे, पण एक कुठेतरी डीप इनसाईड तिच्या बहिणीची मुलगी असल्याने तिच्यातल्या आईला ते थोडं बरंही वाटतं की ह्या निमित्ताने कालिंदी तिची जी राहिलेली स्वप्न आहेत ना ती सगळी पूर्ण करणार आहे. म्हणजे आजही आपण बघतो की मुलांच्या थ्रू आई वडील त्यांची स्वप्न पूर्ण करत असतात, पण कालिंदी तिचं जे सुखवस्तू राहणीमानाचं किंवा एक आरामशीर आयुष्याचं जे स्वप्न आहे ती ते ह्या लीलाच्या मार्फत पूर्ण करू इच्छिते आणि हे लग्न ते तिला साध्य करून देणार आहे. त्याच्यामुळे ती वरवर जरी अशी खूप आनंदी आणि अशी वाटली तरी तिचा अंतस्थ हेतू हाच आहे की काही करून हे लग्न व्हायलाच हवंय. त्याच्यामुळे ती लीलाचा स्वभाव बघता तिला माहिती आहे की ही धांदरटपणाकडून काहीतरी करणार आणि काहीतरी गडबड होऊ शकते. त्यामुळे ती थोडीशी सजग पण आहे, सावध आहे आणि तरीही तिला एक आशा पण आहे की येस आता ते होईल. तर ह्या सगळ्याचं असं एक कॉम्बिनेशन म्हणून आता हा लग्नाचा जो सिक्वेन्स आहे तो होतोय, जिथे मी सांगणार नाही पण एक मध्ये छान मस्त ट्विस्ट आहे आणि तरी ती ठाम आहे की असं नाही करू शकत माझी मुलगी, माझी मुलगी आहे ती आणि मी तिला खूप प्रेम दिले आणि ती असं करू शकत नाही. सो तुम्ही ह्या प्रॉब्लेममधून मार्ग काढा, थांबा, अजून वेळ आहे, अजून तुम्ही एखाद्या निर्णयाला पोचू नका, यासाठी ती प्रयत्नशील आहे. सो मला असं वाटतं कालिंदीचं कॅरेक्टर अजून डिफाईन करण्यासाठी किंवा त्याला अजून खोली प्राप्त करून देण्यासाठी लीलाचं आणि एजेचं लग्न आणि हा जो कार्यक्रम आहे हा इतका सुंदर बॅकड्रॉप आहे, त्यामुळे मला मजा येते ही भूमिका करताना आणि हे सीन्स फुलवताना मजा येते.
अगदीच आहे, पण श्रीमंत जावई तू शोधलायस किंवा तो मिळालाय असं म्हणायला हरकत नाही, पण तरी सुद्धा होणाऱ्या जावईला एखादी गोष्ट सांगायची असेल तर काय सांगशील तू? एजंटना काय सांगायला आवडेल?
एजंटना मला हेच सांगायला आवडेल की तुमच्या बायकोकडे, लीलाकडे नीट लक्ष द्या आणि फक्त लीलाकडेच नको, तिच्या कुटुंबाची योग्य काळजी घ्या. कारण लीला जशी तुमची तसं तिचं कुटुंबही तुमचंच आहे ना. सो एजे लक्ष ठेवा हां कालिंदीवर.
अगदीच आहे. पण मगाशी तू म्हणालीस की ऑब्व्हियसली विलन हा खूप महत्त्वाचा असतो किंवा मग मालिकेत जो ड्रामा असतो, जो ट्विस्ट असतो, त्याला रंग चढतो तो विलनमुळे. पण तरीसुद्धा कलाकार म्हणून कधीतरी असं वाटतं की की ती भूमिका सुद्धा एक्सप्लोअर केली पाहिजे आत्ता, आणि तू जे विलन साकारते ते ऑब्व्हियसली खूप छान आहे किंवा मोठ्या लेवलचं आहे. सो असं कधी वाटतं का?
सी, मी ह्याआधी म्हणाले की माझ्या करिअरची सुरुवातच मुळात सकारात्मक भूमिकांमधून झाली. मी नायिकेच्या भूमिकेत होते. तर कथेची नायिका म्हणून परफॉर्म करत असताना त्या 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 व्यक्तिरेखेचे एक पॉझिटिव्ह आस्पेक्ट्स मी माझ्या याच्यातून मांडत गेले. पण एक काळ असा आला की जेव्हा मला म्हणजे जसं तुमचं वय वाढतं एका अभिनेत्रीचं तसं, आणि एक काळ तो तसा मधला होता की जिथे एक 30-35ची नायिका एक्सेप्ट होत नव्हती सिरियल माध्यमात किंवा अशा, इनफॅक्ट फिल्म्समध्ये सुद्धा. आता हा सगळा बदल छान स्वागतार्ह बदल होतो आहे, पण तेव्हा ते नव्हतं. आणि मला त्यावेळेला ज्या भूमिका ऑफर होत होत्या, वहिनी, आत्या, काकू, ह्या कथेचा भाग होत्या, पण त्या कथेला काही वळण देत नव्हत्या किंवा त्या कथेला पुढे नेत नव्हत्या. आणि माझं असं होतं की एक कलाकार म्हणून मग मला जर तुम्ही नायिका म्हणून काही भूमिका देऊ इच्छित नाही किंवा मी त्यात फिट बसत नाही आहे, तर मग तुमच्या कथेत अशी कुठली भूमिका आहे जी कथेला वळणही देते आणि त्यात मी फिट बसते. तर अशा ह्या विचाराने माझ्याकडून खलनायिकेला प्राधान्य दिलं गेलं, कारण खलनायिका या शब्दातच नायिका हे आहेच. सो ते एक माझं कुठेतरी म्हणूया माझं इगोच असं मी म्हणते की तो सॅटिस्फाय पण होत होता की जिथे मी कथेच्या मुख्य पात्रामध्ये माझा समावेश होणार होता आणि त्यामुळे ह्या मी भूमिका निवडत गेले. पण ऑफकोर्स एक कलाकार म्हणून खूप वेगवेगळ्या अँगल्स किंवा ॲस्पेक्ट्स तुम्हाला एक्सप्लोअर करायचे असतात. त्याच्यामुळे मला नायिकेच्याच काही विनोदी ढंगाच्या किंवा आत्ता माझं जे वय आहे त्या वयाची नायिका रिप्रेझेंट करण्याची संधी मिळायला हवी असं मला वाटतं, आणि ती मिळाली तर मला बेहद्द आनंद होईल. आणि मला वाटतं की ती जी काही व्यक्तिरेखा असेल त्या व्यक्तिरेखेवरही प्रेक्षक तितकंच प्रेम करतील याची मला खात्री आहे. कारण मला नेहमी असं वाटतं कलाकार जसा परिपक्व होत जातो ना वयाने आणि अनुभवाने, तसा तसं त्याच्या अभिनयातली जी खोली आहे ती एक्सप्लोअर करण्यासाठी त्या त्या पद्धतीची संधी मिळणं फार आवश्यक असतं. त्याच्यामुळे आता मला असं वाटतं की आम्हा सगळ्याच आमच्या वयाच्या सगळ्याच अभिनेत्रींसाठी एक सुंदर काळ आहे की आम्ही खूप वेगळ्या भूमिका करू शकतोय, तर आम्हाला ऑफर होत आहे. आणि I am very sure, I am keeping my fingers crossed की लवकरच अशा वेगवेगळ्या भूमिकांमधून मी तुमच्या समोर येईन आणि माझी देवाजवळ हीच प्रार्थना आहे की मलाही निर्माता दिग्दर्शकांनी अशा भूमिका ऑफर कराव्यात. So I please please.
अगदीच नाही, पण मुलाखतीच्या सुरुवातीतच तू असं म्हणालीस की तिकडे पण मुलीच्या आईची भूमिका आणि इकडे पण, पण एका वेळेला दोन दोन मालिका करणं किती अवघड काम असतं किंवा ते किती चॅलेंजिंग असतं.
No, it's definitely challenging, कारण दैनंदिन मालिका ह्या म्हणजे आम्ही आमच्या आयुष्यातले 20 तास शूटिंग आणि आमचं पोचणं, आमचं मेकअप ह्या सगळ्याचं धरून आमचा 20 तासाचा दिवस असतो. त्यामुळे दोन मालिका करणं हे निश्चितच खूप आव्हानात्मक आहे आणि मी माझ्या करिअरमध्ये असं कधीच हे आव्हान पेललं नव्हतं. इनफॅक्ट मला खात्री नव्हती की मला असं जमेल का. त्याची दोन एक तर मुख्य कारणं, जसं मी म्हणाले की वेळ, की त्याला मी हे करू शकेन का, आणि सेकंड मालिका हे असं माध्यम आहे की जिथे तुम्हाला दिग्दर्शकाला प्रत्येक वेळी तुमच्यावर काम करता येईलच याची खात्री नसते, कारण व्यस्ततेमुळे काही एखाद महिना दिग्दर्शक तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात, पण नंतर मात्र तुम्हालाच तुमचं एक ते मार्गदर्शन पुढे घेऊन ती भूमिका एक्सप्लोअर करायची असते. पण लकीली मला असं झालं की ह्यावेळी जेव्हा ही हिटलरमधली कालिंदी मला ऑफर झाली तेव्हा लावण्या मी करत होतेच, पण ह्या दोन भिन्न प्रवृत्तीच्या खलनायिका आहेत एवढं मला नक्कीच जाणवलं होतं. त्यामुळे आणि दिग्दर्शक चंदू सरांनी बेहद्द मदत केलेली आहे. म्हणजे त्यांच्याबरोबरचं एक एक सेशनसुद्धा हे इतकं लाख मोलाचं आहे की त्यामुळे मला कालिंदी साकारताना लावण्या येत नाही किंवा लावण्या मी परफॉर्म करत असताना कालिंदीचं कुठलंच अंग मला तिथे सापडत नाही. आणि यासाठी निश्चितच मी दोन्ही वाहिन्या, कलर्स मराठी, zee marathi, आमचे दोन्ही निर्माते सुवर्णाताई शर्मिष्ठा आणि आमचे डिरेक्टर ऑफकोर्स केदार वैद्य आहेत, सुनील नरे पाटील आहेत, चंदू सर आहेत, ह्या सगळ्यांचीच मी आभारी आहे. आणि सगळ्यात मोस्ट मी आभार मानेन तर ते आमच्या दोन्ही शेड्युलर्स जे आहेत की ज्यांच्यामुळे मी हे सगळी धावपळ करू शकते, ते म्हणजे ओमकार पाटील आणि मनाली कोळेकर. मला वाटतं हे दोघे मला इतकं छान मॅनेज करतात की आणि माझा म्हणजे माणूस म्हणून माझा विचार करून ते मला थोडंसं वेळ देतात. त्यामुळे ह्या सगळ्यांची मी आभारी आहे, म्हणून मी ह्या दोन दैनंदिन मालिका करू शकते आणि माझ्या अभिनेत्री म्हणूनच्या प्रवासातलं हे एक छान आव्हान आहे आणि हे नवीन वर्षात मी पेलू शकते आणि माझं मलाच जाणवते की आपण करू शकतो. आणि मला सगळ्यात भीती काय होती या सगळ्यात की तेच तेच होईल का माझ्याकडून एक अभिनेत्री म्हणून. पण असं देवाच्या कृपेने आणि मी म्हटलं की या सगळ्यांच्या मेहनतीमुळे किंवा मार्गदर्शनामुळे असं झालं नाही. त्यामुळे मलाही एक आता एक ॲक्ट्रेस म्हणून एक वेगळा कॉन्फिडन्स आला आहे की एकाच दिवशी मी दिवसाचा अर्धा वेळ मी कालिंदी असते आणि दिवसाचा अर्धा वेळ मी लावण्य असते आणि तरीही हे ट्रान्झिशन एक कलाकार म्हणून मी करू शकते. ह्यामागे माझ्या गुरूंचे आशीर्वाद, मला माझे जे काही शिक्षण झालं आहे या कलेच्या प्रवासातलं, ते माझे सहकलाकार, माझ्या दिग्दर्शकांकडून मिळालेले मला धडे, ह्या सगळ्याचा एक परिपाक म्हणून मी ह्या दोन्ही भूमिका करू शकते आणि निश्चितच आनंद आहे. ऑफकोर्स मी कॉन्फिडंट आहे, पण मी ओव्हर कॉन्फिडंट नाही आहे. मी माणूस आहे, माझ्याकडून चुका होऊ शकतात याचं भान आहे. सो I hope की नटराजाची, देवाची, निसर्गाची, त्या सगळ्यांची कृपा माझ्यावर राहावी आणि हा जो प्रवास माझा सुरू झाला आहे तो प्रेक्षकांना आवडावा.
अगदीच. आणि शेवटचा प्रश्न, मालिकेत फार रंजक असा ट्रॅक सुरू आहे, लीलाचं लग्न आहे, सो लीलाच्या रुखवताची तयारी वगैरे काही झाली आहे का?
<laughs> रुखवताची तयारी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, माझी बेकरी आहे, त्याच्यामुळे आम्ही <laughs> केक, बिस्किट्स खूप काही काही करायला घेतलेलं आहेच. पण मोर दॅन that मला असं वाटतं की रुखवत हा नवरी मुलीच्या काय म्हणे ती जे घेऊन जाते माहेरचं जे, मला वाटतं ती आठवणीच घेऊन जाते, कारण त्या वस्तू it's a form of, it's a expression.
हां.
So लीलाच्या रुखवताची तयारी सुरू आहेच आणि ती काय केली आहे हे तुम्हाला लवकरच कळेल.
अगदीच. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. फार वेळ घेत नाही, तुझे सीन्स आहेत. Thank you so much.
Thank you, thank you so much, thank you, God bless.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.